नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र, मी अमोल देशमुख स्वागत करतो. सोशल मीडियावर, टेलिग्रामवर विशेष करून वन विभाग भरतीबद्दलच्या आहेत तर त्या भरपूर अशा लीक बातम्या म्हणा किंवा ज्या गोष्टी आहेत तर त्या फिरत आहेत. मग अशामध्ये आपल्यासमोर एक संभ्रम आहे की नेमकं भरती कधी येणार आहे. मागच्या वर्षी दोन हजार पंचवीसपासून ही भरती ही जी भरती आहे तर ती येणार आहे, येणार आहे, येणार आहे. फेब्रुवारी चालला आहे आपला, तरीही काही भरतीच्याबद्दल आणखी काहीही ऑथराईज शासनाकडून काही हालचाली आहे की नाही हे कळायचं आपल्याला शेवटचा मार्ग राहतो तो म्हणजे I R T I दाखल करणं. ठीक आहे, शासन दरबारी आपण माहितीच्या अधिकाराखाली अंतर्गत आपण काय केलेलं आहे की वन विभागाची भरती जी आहे तर ती कधी येणार आहे त्याबद्दल आर टी I दाखल केलेला आहे. नाव आता आपण अगोदर पुढे जाण्या अगोदर आपले हे काही T C S I B P एसच्या नोट्स आहेत, फक्त फोर्टी नाईन रुपीजमध्ये आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि you must try की तुम्हाला ए आयच्या ऑडिओ नोट्स, व्हिडिओ नोट्स कशा पद्धतीने ते देखील आहे. Then महालिपिक भरती, आरोग्यसेवक वगैरे जे आहेत तर त्या सगळ्या बॅचेस देखील आपल्या आहेत, तुम्ही त्या ट्राय करू शकता. न पुढे जाण्या अगोदर आपण जे आहेत ना तर ते आज जवळपास पाच विभागाच्या पाच भरती प्रक्रियेवरती आपण आर टी I दाखल केलेला आहे. त्यापैकी जिल्हा परिषद एक आहे, वन विभागाचे आहे, एम पी एस सीवरती देखील आपण केलेलं आहे, then आरोग्य विभागाची देखील आहे आणि आणखी कुठली मला सध्या आठवत नाही, पण चारी पाचीचे व्हिडिओ जे आहेत तर ते घेणार होता अगदी शॉर्टमध्ये. ना आपण आर टी आयच्या अंतर्गत काय माहिती मागवलेली आहे, van vibhag bharti दोन हजार सव्वीस या अंतर्गत आपण माहिती मागवलेली आहे की पहिला, आगामी वनरक्षक भरतीसाठी मंजूर पदाची विभागनिहाय सर्कल किंवा डिव्हिजन वाईज संख्या जी आहे तर ते किती आहे. जर डिव्हिजन वाईज संख्या जर त्यांनी सांगितली तर म्हणजे याचा अर्थ आहे की राज्य संवर्गात म्हणजे सेंट्रलवरती किती जागा असणार आहे त्याचं चित्र आपल्याला स्पष्ट होणार आहे. मी जाणून बुजून खोलवरचे प्रश्न विचारलेला आहे. वनरक्षक भरतीचा प्रस्ताव शासनाकडे कोणत्या तारखेला पाठवण्यात आला आहे त्याचा फाईल क्रमांक द्यावा. वन वन विभागाकडून आता शासनाला कधी आणि प्रस्ताव कसा पाठवण्यात आलेला आहे तर त्याची काही तारीख असेल किंवा जे असेल फाईल क्रमांक ते मागवलेला आहे. नंबर तीन, आपण सदर वनरक्षक भरती प्रक्रिया सध्या कोणत्या टप्प्यावर आहे, म्हणजे शासनानं त्या प्रस्तावाला मान्यता दिली आहे का, आकृतीबंध तयार आहे का, फायनान्स विभागाची मान्यता आहे का, आणि जाहिरात T C S I B P S कोणाकडून घेणार आहे ते देखील आपण विचारलेलं आहे. मागील वनरक्षक भरतीत रिक्त राहिलेली बॅकलॉग पदे, मागच्या वेळेस जे वनरक्षक भरतीला जे कात्री लावली होती तर त्यापैकी किती पदं बाकी आहे ते देखील विचारलेलं आहे. आणि वनरक्षक भरतीची जाहिरात प्रसिद्ध होण्याचा अपेक्षित कालावधी कोणता आहे, किती आहे ते विचारलेलं आहे. आणि सहावा प्रश्न जो आहे तर तो सदर भरती प्रक्रिया एम पी एस सी मार्फत होणार की टी सी एस मार्फत होणार किंवा अन्य कोणत्या एजन्सी मार्फत होऊ शकते किंवा हालचाली काय चालू आहे याबद्दल आपण काय केलेलं आहे, माहिती मागवलेली आहे. बाकी ही खाली जे आहे तर ती ही आर टी I जर फाईल केलेला आहे ना तर त्याची माहिती आहे, डेट आहे, ठीक आहे, पेमेंट मोड वगैरे, आणि आपण हे रेव्हेन्यू आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटला हे मागवलेलं आहे. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणखी जर कुठल्या विभागाच्या भरतीविषयी जर आपल्याला आर टी I टाकावा अशी तुमची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच थांबतो, पुन्हा भेटूया. राम राम.